काल रात्री गोळीबाराची घटना जी आहे ती झालेली आहे सत्तेतल्याच एक आमदार आहेत आणि दुसरे शहर प्रमुख जिल्हा प्रमुख आहेत काय नक्की प्रकार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीने या सगळ्या घटनांकडे पाहते नाही बाब अतिशय गंभीर आहे सत्तेमध्ये असलेला किंवा कुठलाही सत्तेमध्ये नसलेलाही लोकप्रतिनिधींनी लोकांच्या समोर एक उत्तम असं उदाहरण ठेवायचं असतं कायदे मंडळामध्ये जे लोकप्रतिनिधित्व करतात त्यांची ज्यांच्यावर कायदे बनवण्याची जबाबदारी आहे त्यांनी जर अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन कृत्य केलं तर सर्वसामान्य माणसाला त्याच्यातून अतिशय वाईट मेसेज जातो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट भूमिका आहे की या देशामधला एखादा लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो कुणीही कायदा हातात घेतला नाही पाहिजे शांततेच्या मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत राहून आपलं वर्तन आणि वर्तणूक असली पाहिजे यामध्ये निश्चितपणे ज्या लोकप्रतिनिधींच्या संदर्भानं आपण बोलताय त्यांची या संदर्भातली गंभीर अशी ती चूक आहे तो अपराध आहे आणि मला वाटतं राज्याचे गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ठोस पावलं उचललेली आहेत आणि जी काय घटना आहे त्याची चौकशी होऊन योग्य ती कारवाई त्या ठिकाणी होईल अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे ज्या पोलीस स्टेशनमध्ये जिथं सुरक्षितता मागण्याच्याकरता नागरिक जातात त्याच पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आणि मला वाटतं याची राज्य सरकारनं गंभीर दखल घेतलेली आहे लोकांनी या संदर्भामध्ये पाहिलं पाहिजे की आपण लोकप्रतिनिधी दे निवडून देत असताना या संदर्भ अशा पद्धतीनं समाजाच्या मध्ये आदर्श वाटावा अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी कायदे मंडळामध्ये गेले पाहिजेत अशी आमची धारणा आहे व्यक्तिशा कोणाला कुठल्या पक्षात कोण आहे याच्या संदर्भामध्ये टिप्पणी करण्यापेक्षा सर्वच राजकीय पक्ष असतील त्यातले लोकप्रतिनिधी म्हणून जे कोणी असतील त्यांनी एक साधन सुचिता पाळगण्याची अत्यंत आवश्यकता असते सुप्रियाताई असं म्हणता आहेत की गृहमंत्री फडणवीसांनी राजीनामा द्यावा मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशा पक्षातले सत्तेतले जर नेते आमदार असे करत असतील तर हे गंभीर आहे आणि दुसरी मागणी अशी केली की हे राज्य सरकार बरखास्त करावं अशी मागणी त्यांनी केंद्र सरकारला केलेली आहे कुठला विषय कुठं जोडताय म्हणावा सुप्रिया ताईंना त्या देशाच्या खासदार आहेत संसदरत्न आहेत कधीतरी देशाच्या प्रश्नावर पण बोलत चला आणि यामध्ये गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा प्रश्न कुठे येतो गृहमंत्र्यांनी सांगितलं का आमदारला गोळीबार कर म्हणून त्या संबंधित आमदारांनी त्यांच्या त्यांच्या व्यक्तिगत कुठल्या कारणाच्या करता जे काही गोष्ट केली असेल आता त्या कुणी तुम्ही आम्ही तर गोळीबार झालेला पाहिला नाहीये बातमी ऐकतोय पण हे खरं आहे त्याच्यामध्ये चौकशी होईल त्याच्यामध्ये पाहता येईल गृहमंत्र्यांचा काय संबंध आहे राजीनामा द्यायचा उद्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना करतात म्हणून काय गृहमंत्र्यांना मग दिवसात शंभर हजार राजीनामा द्यावा लागेल असं नसतं निश्चितपणे राज्य सरकारची मुख्यमंत्र्यांची गृहमंत्र्याची उपमुख्यमंत्र्यांची आणि संपूर्ण सरकारची ह्या दे राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही जबाबदारी आहे परंतु याच्यामध्ये मंत्री जरी असलं काय केंद्रीय मंत्री असलं काय सर्वांच्यावर एक मर्यादा असतात त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या अपराधाच्या घटनांवर जास्तीत जास्त नियंत्रण आणण्याचा प्रयत्न अपराध कमी करण्याचा प्रयत्न हे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे चाललेला आहे आपण पाहिलं की क्राईम रेट त्यांच्या काळामध्ये सर्वाधिक कमी आहे महाराष्ट्रामध्ये त्यामुळं सुप्रिया ताईंनी निश्चितपणे या घटनेच्या चौकशीची मागणी करावी दोषी असतील त्याच्यावर कारवाईची मागणी करावी किंवा उठसूट गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि सरकार बरखास्त करावं आणि कुणाला बसवावं तुम्हाला करावं गृहमंत्री मग बंद होईल सगळं काही जबाबदारी घेतील का त्यांनी जाहीर करावं की सुप्रिया ताईंनी त्यांना गृहमंत्री केल्यानंतर राज्यामध्ये एकही अपराधाची घटना घडणार नाही आणि घडली तर लगेच दुसऱ्या मिनिटाला राजीनामा देईल म्हणून